नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ बडोदा यांच्यातर्फे आता बँकेमध्ये शिपाई पदाची भरती घोषित करण्यात आलेली असून या भरतीच्या माध्यमातून 500 जागा ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणार आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक व इतर काय पात्रता आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन लिंक, PDF link किंवा बँकेची अधिकृत वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, जिथं जाऊन आपण संपूर्ण माहिती पुन्हा एकदा पाहू शकता. तर बघा, आता हे थंबनेलवरून आपल्याला समजलं असेल की 500 जागांसाठी ही भरती असून Bank of Baroda ही भारत सरकारच्या अंतर्गत येणारी एक बँक असून यामध्ये ऑफिस असिस्टंट किंवा प्यून आपण ज्याला म्हणू शकतो या पदासाठी 500 जागांची भरती इथं घोषित करण्यात आलेली असून भारतातील दुसऱ्या क्रमांकाच्या सार्वजनिक बँकेत नोकरी मिळवण्याची ही सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीची जी ओपनिंग असतात, माहिती असते ते आपल्याबरोबर वेळेत मिळत राहो. तर त्यासाठी आपल्याला फक्त इथं व्हॉट्सॲप ग्रुपवर जॉईन नावावर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही आमच्या ग्रुपसुद्धा जॉईन होऊ शकाल. आता बघूया ह्या भरतीमध्ये महत्त्वाची काय माहिती देण्यात आली आहे. पदाचे नाव व जागा, जसं आपण बोललो की ऑफिस असिस्टंट स्लॅश शिपाई, पदसंख्या 500 आहे. ऑल ओव्हर इंडिया या जागा घोषित करण्यात आल्या आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आहे की किमान मान्यताप्राप्त बोर्डातून 10वीची परीक्षा, ज्याला आपण SSC म्हणतो, उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा जर विचार आपण केला तर 1 मे 2025 रोजी 18 ते 26 जनरल कॅटेगरीसाठी वय इथं आहे 18 ते 26 वर्ष, SC STना 5 वर्षाची सूट तर OBCंना 3 वर्षाची सूट. या आरक्षणाच्या नियमानुसार SC ST आणि OBCंनाही 5 आणि 3 अशी सूट देण्यात आल्याची आपण नोंद घ्यायचं आहे. जनरल कॅटेगरीसाठी तर 18 ते 26 वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे आणि 1 मे 2025ला ही वयोमर्यादा गणण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे, कारण ही भारत सरकारच्या अंतर्गत असणारी बँक असून ही बँक जी आहे ते ऑल इंडिया यांच्या शाखा ऑफिसेस असल्यामुळे आपल्याला कुठंही नोकरीची संधी मिळू शकते. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना जनरल, OBC आणि EWS कॅटेगरीतील उमेदवारांना 600 रुपये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं आहे, जे की आपण UPI, net banking किंवा फोन बँकिंग जे असेल त्या माध्यमातून आपण भरू शकता. त्याचबरोबर SC ST करता फक्त 100 रुपये आणि महिला, कोणत्याही कॅटेगरीची महिला असेल तर फक्त 100 रुपये इथं फी ठेवण्यात आली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. हे आपण पाहिलं की अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने अर्ज जनरल, OBC, EWSसाठी 600 रुपये, SC ST आणि कोणत्याही प्रवर्गातील महिलेसाठी तर फक्त 100 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. आता महत्त्वाच्या तारखा काय आहेत बघा. अर्ज करण्याची अंतिम तारीख 23 मे 2025 असून परीक्षेची तारीख अजून घोषित करण्यात आलेली नाही, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी खाली तुम्हाला महत्त्वाच्या लिंक्स जसे की जाहिरात बघू शकता, अप्लाय ऑनलाईन करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटवर सुद्धा जाऊन आपण अधिक माहिती घेऊ शकता.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तर सर्वात प्रथम ऑनलाईन परीक्षा असू शकते, जी की CBT computer based test असू शकते. त्यानंतर आपली कागदपत्र पडताळणी, जसे की 10वीचं सर्टिफिकेट किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते आपल्याला पडताळणी करावी लागणार. त्यानंतर आपली अंतिम निवड यादी घोषित होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. शेवटी मित्रांनो एवढंच की जर आपण 10वी पास झाला असेल आणि बँकेत नोकरी मिळवायची आपली इच्छा असेल तर ही सुवर्ण संधी असून अंतिम तारीख 23 मे 2025 रोजी आपण ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन अर्ज भरायचा आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. जसं तुम्हाला सांगितलं, अधिक माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअॅप ग्रुपला जॉईन करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.